माता पितु पठाणम पुत दारस संगो अनाकुलाचे कमंता येतं मंगल उत्तम. आई वडिलांची सेवा करणे हे उत्तम मंगल आहे. जो आई वडिलांची सेवा करत नाही त्याच्या आयुष्यामध्ये त्याची सेवा कुणी करणार? जो आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये ठेवतो, आई वडिलांकडे दुर्लक्ष करतो, त्यांनी स्टॅम्प पेपरवर लिहून घ्यावं की आपल्या म्हातारपणामध्ये सुद्धा तेच घडणार, तेच घडणार आहे. ते घडायचं नसेल, तुम्हाला तुमच्या म्हातारपणामध्ये सुखाचं राहायचं असेल, आम्ही आमचं तारुण्य जाळलं, आज सुखाने आपण या ठिकाणी नांदतोय. आणि ते तारुण्य जर उधळमाधळ करून जीवाची मुंबई केली असती तर आज हे सुख पाहायला मिळालं नसतं, या एसी गाडीमध्ये बसण्याची संधी मिळाली नसती. पहिलं उद्घाटन गाडी गाडीचं लेखाने मला माहिती नाही, लेखाला माहिती नाही, त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता आणि लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला सांगितलं, म्हणलं सफारी घाला, मोठे कपडे घाला. अरे म्हणलं कुठे जायचं? म्हणलं हॉटेलमध्ये जायचे. हॉटेलमध्ये जेवायला जायचं, कधी कधी नेतात पार्टीला, म्हणलं नेत असेल. तिथं गेल्यानंतर त्या शोरूमच्या समोर उभी केली आणि कोरी कोरी करकरीत टाटाची तिगो बाहेर काढली आणि आईला सांगितलं जा पडदा वर कर. अरे हा समाज आम्हाला निर्माण करायचा आहे, हा समाज आम्हाला निर्माण करायचा आहे. गाडीवर बी आर आंबेडकर सही लिहून जमणार नाही, त्या पद्धतीने वागण्याची पद्धती केली पाहिजे. आई वडिलांची सेवा करणे, सगळ्या धर्मामध्ये आई वडिलांची सेवा सांगितलेली आहे, पण ती कृतीमध्ये उतरावा. तुम्ही जर आज आई वडिलांना, सासू सासऱ्यांना जर वृद्धाश्रमात टाकत असाल तर लिहून घ्या, ज्ञानोबा कांबळे म्हणलेला आहे की आपणही म्हातारपणामध्ये एखादा लोक रूम बुक करून ठेवावा. वृद्धाश्रमाचा इथे आहे दोन तीन वृद्धाश्रम, वृद्धाश्रमाचा बुक रक्कम करावा लागेल. जर हे व्हायचं नसेल तर आपल्याला आई वडिलांची सेवा करायची. सेवा करावी म्हणजे काय? त्यांना पलंगावर ठेवायचं आहे का? त्यांना गोड मिठाईचे पुढे द्यायचे आहेत का? नाही. आई वडील काय मागतात तो? आई म्हणते माझ्या लेकरांनी माझ्या नावाला काय करू नये, कलंक लावू नये, कलंक कलंक लावू नये. असं जीवन जगा की आई वडिलांच्या नावाला कलंक लागता कामा नये. म्हणून बौद्ध व्यक्ती जर जीवन जगायचं असेल, वैभव आज आपल्याला बाबासाहेबांच्या पुण्याने, ही सगळी कमाई जर बाबासाहेबांची आहे तर मग त्या बाबासाहेबांच्या विचाराप्रमाणे बाबा ज्या मार्गाने चाललेले आहेत, बाबासाहेबांचा विचार आहे त्या मार्गाने जाण्याचं मला काम करावं लागेल. म्हणजेच आई वडिलांची मला काय करावं लागेल? सेवा करावं लागेल. हार फुलं देऊन नाही. आई ज्या वेळेला येतो, मुलगा येतो, त्यावेळेला टुकटुकून पाहते की माझा बाप बाबड्या कधी येतोय, माझा बाबड्या कधी येतोय. आणि बाबड्या जर आल्यानंतर आईला एका खोलीमध्ये बंद केली आणि तो जर जाऊन राणीच्या महालात जात असेल तर आई तळतळत राहते, आई तळतळत राहते की लेकरांनी माझ्याकडे. आणि फक्त तुम्ही कामावून आल्यानंतर फक्त त्यांना विचारा, आई दिवसभरामध्ये गोळ्या घेतल्यास का, आई जेवण केलं का? जरी गोळ्या घेतल्या नसल्या तरीच आजार कमी झाल्याशिवाय राहणार नाही. पण हे काम तुम्हाला करावं लागेल. जीवनात जन्माला आला, मेहनत आहे, ताकद आहे, सदृढ आहे, ताकदवान आहे, हिंमतवान आहे, पैसे कमवतोय, पण आई वडिलांचा सांभाळ करत नसेल तर ते त्याच्या पराभवाचं. या गाडीत पहिली बसवायची असेल तर कोणाला पहिले बसवा? आईला घेऊन येणं गरजेचं आहे. तिला पहिला गाडीचा स्वाद घ्या.